या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
तेलुगु भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर येथे पद्मश्री स्वर्गीय मारुती चितमपल्ली यांची चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. प्रथम मारुती चितमपल्ली यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, अध्यक्ष, पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर तसेच चितमपल्ली यांच्या परिवाराचे सदस्य व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी मारुती चितमपल्ली यांच्या आठवणी विशद केल्या. कवयित्री रेणुका बुधारम यांनी एक तेलुगू गीत सादर करून अभिवादन केले. कवी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी त्यांच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कार्यक्रमाच्या स्मृती जागृत केल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात मल्लिकार्जुन कमटम यांनी निसर्ग, पशुपक्षी यांच्या यांचा त्यांच्या सेवेच्या कार्यकाळात केलेले निरीक्षण, नोंदी, सेवा व योगदानाबद्दल आपले मत व्यक्त केले. ग्रंथालयाचे सहसचिव प्रभाकर भीमनाथ सर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. याप्रसंगी ग्रंथालयाचे कार्याध्यक्ष बालराज बोल्ली, सचिव तिप्पण्णा गणेरी, उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल, खजिनदार श्रीनिवास गाली, ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर, मनोहर बिटला, कुमार दासरी, सिद्धेश्वर पुजारी, बी चितमपल्ली, तायप्पा बंदपट्टे, विजय व परिसरातील नागरिक उपस्थित होते. पर्यावरण, निसर्ग, पशुपक्षी याविषयी पद्मश्री अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचे कार्य, योगदान व माहिती भावी पिढीच्या विद्यार्थ्यांना समजण्यासाठी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाच्या अभ्यासक्रमात समावेश करावा असा प्रस्ताव पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी मांडले. याला ग्रंथालयाचे पदाधिकारी, सदस्य व उपस्थित नागरिकांनी एकमुखाने अनुमोदन करून ठराव पारित केला.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised the dealer of Metaroll Steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.